नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर दाजी तुम्हाला बऱ्याच दिवसातून आज आपल्या चॅनलवर, दाजीच्या चॅनलवर व्हिडिओ बनवतोय. तर आता कसं आहे भावानं बहिणी, तुम्हाला तर काही गोष्टी म्हणजे दाजीकडं मोबाईल नव्हता, इथं तुम्हाला माहीतच आहे, काय सांगायची तुम्हाला काही गरज नाही नाही काही. पण काय झालं माहिती का, सकाळी मी कामावून आलेलो आहे, आता दुपार झालेली आहे आणि जवळपास तुम्हाला तर माहिती आहे दाजीचा व्हिडिओ बऱ्याच दिवस झाला नाही. पोरी आपल्या म्हणजे दाजीच्या चॅनलवर म्हणजे व्हिडिओ बनवत होत्या. पण चला जाऊ द्या, कसं आहे आपल्या पोरी बनवतात व्हिडिओ म्हणून मी काय बोलत नव्हतो. आणि त्याच्यात भरपूर असं दाजीला लागलं होतं, आता कुठंतरी व्यवस्थित झालेलं आहे. आता कसं आहे, थोडी जखम राहिलेली आहे, थोडा म्हणजे खड्डा पार ते भरून आलेला आहे, पण त्याला खपली धरलेलं नाही म्हणून मग ते बँडेज लावलेलं आहे. तसं डॉक्टरनी मला एका ड्रेसिंगसाठी बोललं होतं, पण दाजी काय गेला नाही. का गेला नाही, चला जाऊन द्या म्हणलं. आता कसं आहे, डॉक्टर म्हणलं तुम्हाला एवढी शेवटची पट्टी करू आणि परत काय पट्टीला तुमची यायची तुम्हाला म्हणजे गरज बी नाही, ती बी चार पाच दिवसांनी यायचं म्हणले पट्टी बदलायला. पण आता त्यांना काय माहिती डॉक्टर लोकांना, मग मला मस्त सांगितलं होतं की डॉक्टरनी की बाबा आठ दिवस दाजी तुम्ही कामाला जाऊ नका, कारण कसं आहे सगळं नवीन आहे जखमी, तुम्ही जर कामाला गेले तर तुम्हाला त्रास होईल. पण आता तुम्हाला दाजीची परिस्थिती माहिती आहे. आता बरेच दिवस मी माझ्या आईवडिलांकडे जाऊन राहिलो नवरा बायकोचं भांडण झाल्यामुळं, आणि तुम्हाला ही काय सांगायची बी गरज नाही. पण आता बरेच दिवस झालं मी आईबाबाकडे बी राहिलो, पण काय झालं भावानं बहिणीनं, आता पोरी इथं दाजी पोरींबरोबर तर बोलणारच ना एवढं तेवढं. हां, मग आता पोरींबरोबर बोलल्यामुळं आईला राग, आता तिला पहिलाच राग की आपल्या लेकराला, आपल्या पोराला, आपल्या सुनानी दवाखान्यात म्हणजे निम्यातच म्हणजे आता हो का भावांना बहिणीनं, मी आईबाबाकडे ज्या वेळेस राहिलो ना त्यावेळेस मी जवळपास सात आठ दहा दिवस दवाखान्यात गेलेलो आहे. मग आता मला सांगा भावांना बहिणीनो, आता भांडण झालं, आता मी पोरींबरोबर बोललो, मग डायरेक्टच मला आई काय म्हणली माहिती का, तू पोरींबरोबर बोललाच कसं काय? आता माझी लेकरं बाळ आहे, मी बोलणारच. आई डायरेक्टच म्हणली, बघ तुझ्या पद्धतीने मायापाशी राहायचं नाही इथं, तुझ्या पद्धतीने खा कुठं तुला खायचं आहे ती.
मग आता नाही आणि भावानं बहिणीनं आपलं इकडं आलो. चला जाऊ द्या म्हणलं म्हणलं कसं आहे आपलं कसं ना बामठ्याने बामठेवानी ही ती आपली तीन पोरी तर तुम्हाला माहिती आहे. आणि पोरींचा खरं तर विचार केला तर आपल्या लय जीवी पोरींच्या आधारावर आलोय. ह्या बायकोचा विषय नाही बाबा बहिणी, ही बायको कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, अशीच आपली भांडण तडाण कायम कंटिन्यू आपलं होणारच आहे, त्यात काय वादच नाही. पण कसं आहे भावांना बहीण माहिती आहे का, आठ दिवस आता आठ दिवस नाही किती दिवस झालं दाजीकडे मोबाईल नाही. हां मग आता पोरी पोरींकडे मोबाईल होता, पोरी व्हिडिओ काढत होत्या, त्यामुळे मी काय बोलत नव्हतो. पण हिचं काय कारण आहे माझा मोबाईल घ्यायचं? हां जर गडीभर सगळं दाजीकडे मोबाईल द्यायचं नाही म्हणल्यानंतर मग कसं? हां माझे काय कामाची कॉन्टॅक्ट, माझे काय मित्रांचे फोन येते आणि कुठं काय अजून. हां बरं द तुम्हाला सांगतो माझ्याकडे दहा पंधरा दिवस ज्यादा झालं मोबाईल नाही. मग काय आता सध्याच्या युगात सध्याच्या काळात कुठलाच माणूस असा नाही की तो मोबाईल शिवाय राहतोय म्हणून, असा कुठलाच नाही माणूस, कुठलाच माणूस नाही की तो मोबाईल शिवाय राहणार नाही, राहू शकत नाही मोबाईल शिवाय. आता काय होतं दाजीला लागलंय भरपूर असं दाजीला लागलं, मग आता काय टाइमपास माणूस गडीभर ही बघन कार्यक्रम तो कार्यक्रम बघन कुठं काय बघन. उगा भावानं बहिणं कसं आहे दिवसभर आपलं ते काय म्हणतात येडेवानी येडं झाल्यावानी बसायचं आपलं, असं दाजीच्या जीवनात झालं होतं. पण विचार केला दाजीने की काही झालं तरी आपला मोबाईल माघारी घ्यायचा. आता हीच मी काय म्हणतोय रोज हिचं म मत काय आहे भावा बहिणींकडे, ही रोज हिचं मत मांडती. हां मग दाजीला बी अधिकार आहे ना, दाजीचं काय मत आहे ती दाजीला मांडायचं, दाजीला अधिकार आहे का नाहीच सांगा बरं तुम्ही भावानं बहिणींनो. हां आता मला इतक्या दिवस दहा पंधरा दिवस आपल्याकडे मोबाईल नव्हता, आपल्याला काय मत काय मांडता येत नव्हतं, काहीच बोलता येत नव्हतं, आपलं कॉन्टॅक्टच तुटलं होतं. आता हे काय होतं माहिती आहे का भावानं बहिणींनो, खाजत आहे म्हणजे टाक खाजत येत माझं सारखं, त्याच्यामुळं रा ती काय बरं झालेलं आहे असं काय ते जखम नाही कुठं काय नाही, थोडी जखम फक्त खपली नाही म्हणून, पण आपलं वरची वरही काय खाजायला लागलं ना असं असं करावं लागतंय मला, बाकीचं नाही काय. मग मी बी निश्चय केला भावानं बहिण, रात्री जी होईन मी म्हणतो होईन ती जाईन ते विचार नाही केला रात्री मी, पण मी माझा मोबाईलच घेऊन आलो. काय हो म्हणलं तिकडे भांडण होऊ कुठं आणि हो का भावानं बहिण, मला जर तिने मोबाईल नसताना दिला ना तर मी निबार हाणलीच असती, त्या निबार रेटली असती. पण मी रात्री माझा राग आवारला, खरं सांगायची परिस्थिती. जाऊ द्या दाजी कसं आहे, मला काय मला तिच्याबरोबर काय संबंध ठेवायचंच नाही भावानं बहिणी.
माझं एकच माझं म्हणणं म- म्हणणं होतं की माझा मोबाईल मी माझ्याकडे घेणार, माझा मोबाईल आहे. आता ती काय म्हणते भावानं बहिणं, मी अं, मोबाईलचा हप्ता भरल्यात, मग तो माझा झाला, पण मी बी निमा ब- हप्ता भरल्यात ना. हां, बरं आता काय झालं, एक दाजीचं काय कॉन्टॅक्ट नाही, कुठं काहीच नाही, दा- भावा बहिणीचा काय संबंध नाही, दाजीचा काय राहिलाच नाही ना पंधरा दिवस, कुणापाशी मी माझं मत मांडणार? हां, मग आता हिनी जी बोलल ती ही जी भाऊ बहीण आहे तर ही खरंच धरणार ना. हं? मग माझं बी मला मत मांडायचं ना, म्हणून खास करून भावानं बहिण मी मोबाईल घेतलेला आहे. काय होऊ तिकडे, मी मोबाईलच देणार नाही. आणि ती मध्ये मी हप्ता भरला, मग मी निमा हप्ता भरलात ना. हं? निमा हप्ता मी बी भरलेला आहे, मी बी पहिल्यापासून काबाड कष्ट केलेले आहे, परपंचात मी बी पैसे घातलेले आहेत. तूच एकटीने पैसे परपंचात घातलेले नाही, मी बी माझ्या पद्धतीने परपंचात प अं, पैसे घातलेले आहेत. हां, त्याच्यामुळं मी ह्यो मोबाईल माझा देणार नाही, काय जरी झालं तरी देणार नाही. हां, आणि ज्यावेळेस हिचं मत मांडायचा प्रयत्न म- म- भावा बहिणीत मांडेन त्यावेळेस माझं बी मा पद्धतीने मी माझ्या पद्धतीने माझं मत मांडन मांडणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे भावानं बहिणीनो काय आहे माहिती आहे का, आता विषय काय झालेला आहे माहिती आहे का, माझ्या डोक्यात म्हणजे एक अं, भावा बहिणीला माझा निर्णय पटतोय का नाही मला काय सांगायचं सांगता नाही यायचं, पण कसं आहे माझं म- मी आता अं, जे माझ्या मनात आहे काय आहे ती मी तुम्हाला तर मांडणारच आहे. आणि सध्याच्याला दाजी कसं आहे हो का, दाजी कामाला जातोय, दाजी काय घरी बसून नाही, एवढं लागलं मरणाचं तरी दाजी कामाला जातोय, बरं जातोय. पण आता तुम्ही म्हणता ना भावानं म्हणलं की अं, दाजी तुम्हाला एवढं लागलं नाही, पहिल्यापासून तुम्ही एव- एव- एवढं बोलताय चालताय, हां अहो बोलताय, पण दाजीनी दाजीला किती लागलं हे तुम्हाला दाखवून दिलं नाही आतापर्यंत मी. हां, ही ह्या बायकोला काय कळतं? हां, आणि हिचा एकच ठोका, कामाला जा कामाला जा. अहो माझं काय गाव आहे ना तिकडं, हिला काय आहे उद्या घेणं देणं. दाजीला जर जास्त जर आजारी फिजारी अजून पडला काय जर झालं तर हिला काय घेणं देणं आहे, हिला फक्त ह्याच्याची मतलब आहे पैशाची, दुसरं काय नाही मतलब. तुम्हाला हो का तुला खोटं वाटन, तुम्हाला जवळून दाखवतो भावानं बहिणं, हिथं सु जरा हो का बिल बिल झालेलं दिसतंय का तुम्हाला? हो का, हो का दाबतंय आहे का? हा, कामाला गेल्यामुळं टाकं फुगलं, काय करायचं दाजीनी? हं? आणि आता हो का मी दवाखान्यात निघालोय, बघू आता डॉक्टर काय सांगन ते डॉक्टरचं ऐकायचं, कारण मी आता आपला एक फॅमिली डॉक्टर आहे, मी त्याला विचारलं तर दाजी काय म्हणले माहिती आहे का, तुम्ही अं, लईच मी म्हणतो कामाचा सध्याच्याला तुम्ही आत्ताचे नवं टाकं इथं ती, आणि तुम्हाला आता आपल्याला कसं आहे बाबा ना शेतीतली आपण कामं करतोय, आणि मग वाकून असं काय शेतीतली कामं करायची म्हणलं ना की ते लोड सगळा चेहऱ्या येतोय, आणि चेहरा माझा जरा सोंबारल्यावर झाला आहे. आता तुम्ही म्हणता ना दाजीची तब्येत वाढली काय, तब्येत वाढली काय, तब्येत काय वाढलेली नाही, दाजीचा चेहरा सोंबारलेला आहे. आणि हो का आता तुम्हाला दाखवतो हो का पट्टी किती भरली, ही आपलं जखम किती ब ब- भरत आलेली आहे.
जखम थोडीच राहिलेली दिसतंय का तुम्हाला? थोडी जखम राहिलेली हो का? हं? थोडीच जखम राहिलेली आहे, ती बी आपण कसंही भावानं बहिणं हो का. आता ही द- तुम्हाला ही दिसते अशी खून, इथून असं इथून असं डायरेक्ट इथपर्यंत लागलेलं आहे, म्हणजे फाटलेलं आहे. आणि इथून असं सरळ ही बोबाळ ही जी दिसते का इथपर्यंत असं लागलेलं आहे, डायरेक्ट तलवारीने असं तलवारीचं वार झाल्यावर फाटलेलं आहे. मग विचार करा भावानं बहिणो, आता ही दिसतंय का फुगलेलं हो का? हां, ही फुगलं इथं. आता दाजीला दवाखान्यात जायचं, दाखवायचं डॉक्टरला. डॉक्टर मग त्या फॅमिली डॉक्टरला मी विचारलं, म्हणले दाजी काय करा तुम्ही गोळ्या अं, म, चालू म, जिथं तुम्ही ट्रीटमेंट घेतलं ना त्या दवाखान्यात जाऊन, तर ते म्हणले ना गोळ्या अं, गोळ्या खावा लागत्या ना तुम्हाला, आणावं लागत्या ना गोळ्या. गोळ्या खाल्ल्या ना तुम्ही जरी काम केलं तरी तुम्हाला म्हणजे ही अं, फुगणार नाही. त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने सगळ्या गोष्टी करा तुम्ही. मनाने तुम्ही एवढा कामाचा लोड घेऊ नका. तुम्हाला जिथं सोपं वाटेल काम ते फक्त तीच करा, नाहीतर अजून आठ दिवस तुम्ही घरी बसा. आता घरी बसायचा भाग वेगळा झाला, आपल्याला कोण खायला घालणार आहे? हा, आता आपल्याला तर आईबापाने दिला हाकलून, हा, आणि ह्यांच्या दारात पडावं तर ह्यांचं जी नाही ती ऐकून घ्यायचं दाजीला. हं? तेच विषय आहे ना. आता आपल्या जीवाचा कोण विचार करतोय बाबा बिन येऊ एवढं दाजीला लागलंय सगळं काय झालं, तुम्ही बी म्हणताय की दाजीला काहीच नाही लागलं, दाजी बोलतोय चांगतोय फिरतोय सगळं काय करतोय. अहो पण भावानं पण पहिल्यापासून या दाजी काबाड कष्टात येईल. हं? सहन केलं दाजीनी. माझ्या जाग्यावर दुसरा असता तर महिना दोन महिने झोपून असता. आता काय यांना काय आहे की ह्याला काहीच नाही झालं आणि जा कामाला आणि जा कामाला हीच लावून धरलेलं आहे दाजीच्या मागं. पण ही लागलेलं तुम्हाला दिसतंय बाबा, अजून मी तुम्हाला दाखवतो कसलं तोंड प ही झालेलं आहे. हा, दिसतंय का तुम्हाला ही? काय बोलायचं भावानं बहिण कोणाला आता, हाय ती बरं आहे. हा, बरं जाऊ द्या. आता माझा निर्णय काय आहे मी तुम्हाला सांगतो नेमकं, की मी ठरवलंय आता पुरी किती भावानं बहिणो, तीन. ही लय मला सारखंच पुरींचं भूषण सांगत की मी पुरी सांभाळते, मी पुरी सांभाळते. हं? आता मस्त मी माझ्या डोक्यात आलं की बाबा जर चार असती तर तिने दोन सांभाळले असतील, मी दोन सांभाळले असतील. हं? पण आता मागच्या वेळेस मी डोक्यात बी घेतलं होतं की अजून एखादं होऊन द्यायचं, पोरसोर असलं म्हणजे कसं आहे भावानं बहिणं, चार तीन येत पहिली, अजून एक होऊन द्यायचं असं डोक्यात होतं. पण आता कसं ही म्हणजे बावळटच म्हणावं लागेल ही, खरं सांगायची परिस्थिती. दाजीचं का ऐकलं नाही, तिच्याच म्हणण्याचं खरं करते ही ही माणूस, म्हणून दाजीचं निज मग पटलं नाही आतापर्यंत आणि पटणार बी नाही खरं सांगायची परिस्थिती. म्हणून जाऊन त्याला ते कॅन्सल झालं चार, आता तीन तर आपल्याला लेकरं आहेतच, अजून एक तर दाजीच्या डोक्यात होतं पण ही हिनी दाजीचं ऐकलं नाही. बरं जाऊन द्या. आता सध्याच्याला जर दोन द- चार असती तर मी दोन सांभाळले असती आणि तिने दोन सांभाळले असती. काय बोलायचं काय नाही कोणाचं काय. हं?
काय म्हणायचं तुम्हाला? पण आता एक माझ्या डोक्यात असं निर्णय आला आहे, तीन लेकर बाळ आहेत ना आपली, तीन पोरी आहेत ना आपल्याला, आठ दिवस तिने सांभाळायची आणि आठ दिवस मी सांभाळायची. पटतोय का दाजी निर्णय तुम्हाला? तिने नको म्हणाला की मीच लेकर बाळ सांभाळते, मीच तीन पोरी सांभाळतो आणि ह्यो काम नाही करीत, धंदा नाही करीत. हां, मग मी माझ्या पद्धतीने त्या ती आठ दिवस तीन लेकर बाळ सांभाळतो ना, माझी तीन पोरी सांभाळतो ना, माझा मी कामधंदा करून. आता मी क्लिअर झालोय. बघू आता हे डॉक्टर काय म्हणतोय काय नाही. मग माझा निर्णय काय वाटतोय तुम्हाला? म्हणजे माझा निर्णय पटतोय का तुम्हाला बाबांना बहिणींनो? मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हां, आता मला माहिती आहे दाजी प्र प्रत्येक वेळेस दाजीचं जे मत मांडतो त्यावेळेस कसं आहे, काही लोक म्हणजे तुम्हाला खोटं नाही सांगत, असे म्हणजे इग्नोर करतात दाजीला. अहो तुम्ही खरी परिस्थिती बघा ना, तुम्ही एवढं दाजीला लागलंय ही बघा ना तुम्ही, काय आख बवईचं फार तुटलं नाही सगळं आख. हां, चित्रे वित्रे चेहरा बघा तुम्ही, पहिला दाजीचा व्हिडिओ बघा आणि आताचं बघा. आता टाकं ही नीट झालं, क्लिअर झालं, तीन टाकं इथं पडलं होतं आणि इथं एकोणीस टाकं पडलेले आहेत, म्हणजे सगळं मिळून बावीस टाकं पडलेले आहेत. आता कुणाला काय वाटायचं की थोडंच लागलं असेल, असंच झालं असेल, तसंच झालं असेल, काय वाटू द्या. आता ही बघा काळं डाग पडलेलं, ही नाकाला सगळं काळं डाग पडलेलं, तुम्हाला तर बघितलंय, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. मग एवढं लावलं लागलंय तरी बी दाजी कामाला जातोय, बोलतोय तुमच्याबरोबर. हं? शहर निर्णय मला कसा वाटलाय, बायकोनी मला बोलाय नको आणि काय म्हणायचं बाबा बहिणी, तिला होतं, तिला मला आहे ना, मला इथून पुढं बाम ठेवून जगायचंच नाही, माझ्या स्वतःची हिमतीवर मला जगायचं, काबाड कष्ट करून तिच्या जीवावर जगायचं नाही. मी सध्याच्या कामाला जातोय, दोन पैसे माझ्याकडे बी येतात आता, आणि मी खंबीर आहे. माझे आठ दिवस मला मायाबर माझ्याकडे माझे तीन लेकर बाळ मी सांभाळायला खंबीर आहे. आठ दिवसानंतर तिने तिची लेकर बाळ तिने सांभाळायची. हां बरं चला जाऊ द्या बाबा बहीण, मला आहे ना दवाखान्यात जायचंय, ही टाकं फुगल्यात ना इथं, ती दाखवायला जायचंय कामाने, टाकं फुगल्यात. चला मग बाय बाय सगळ्यांना मग.